आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
राष्ट्रीय सेवा योजना बळवंत कॉलेज VITA यांच्या माध्यमातून आयोजित केलेल्या विशेष श्रमसंस्कार शिबिराचे उद्घाटक व प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सुहास भैया बाबर हे उपस्थित होते. उद्घाटनाप्रसंगी बोलत असताना त्यांनी राष्ट्रीय सेवा योजनेच्या श्रमसंस्कार शिबिरातून ग्रामीण भागातील युवकांच्यामध्ये सामाजिक भान व समाजासाठी योगदान देण्याची सवय आत्मसात होते, त्याचबरोबर तरुणांच्यामध्ये सामाजिक प्रश्नांची जाणीव निर्माण करणारे हे हक्काचं व्यासपीठ आहे, असं मत आमदार सुहास भैया बाबर यांनी व्यक्त केले. याचबरोबर ग्रामीण भागातील तरुणांच्या मधील विविध कलागुणांना वाव देऊन त्यांचे व्यक्तिमत्व विकास घडवून आणण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजना हे माध्यम अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचा वापर करून आपण सर्वांनी आपल्यामधील नेतृत्व गुणांचा विकास करून आपण आपल्यामध्ये सामाजिक भान निर्माण करू शकू, असे मत व्यक्त केले. विकसित भारताचे स्वप्न पूर्ण करण्याची शक्ती आणि सामर्थ्य ग्रामीण भागातील युवकांच्या मध्ये प्रचंड प्रमाणात असल्याचं मत त्यांनी व्यक्त केले. पुढे बोलत असताना त्यांनी असे मत व्यक्त केले की आपण ग्रामीण भागातील विद्यार्थी आपल्यामधील कौशल्य विकास व व्यक्तिमत्व विकासाचे प्रशिक्षणाचे धडे घेऊन आपण आपला नावलौकिक जगभर मिळवू शकतो, असे मत उद्घाटनाप्रसंगी व्यक्त केले. आपल्या आयुष्याच्या जडणघडणीमध्ये सर्व श्रेय कैलासवासी आमदार अनिलभाऊ बाबर यांचं आहे व व्यक्तिगत आयुष्यामध्ये मी कसा घडलो याबद्दल आपले विचार व्यक्त करत कवितांचाही दाखला विद्यार्थ्यांना दिलाय. तसेच विद्यार्थ्यांना एक आदर्श व्यक्तिमत्व कसे असावे याचे अनेक दाखले त्यांनी दिलेत आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. विशेष श्रमसंस्कार निवासी शिबिराचे स्वच्छ भारत स्वच्छ भारत विकसित भारत अभियान हे ब्रीद घेऊन गार्डी घानवड तालुका खानापूर येथे सोमवार दिनांक 27 जानेवारी 2025 ते रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 या कालावधीत आयोजन करण्यात आले. सोमवार दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता शिबिराचे उद्घाटन खानापूर ATPADI तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास भैया बाबर यांच्या हस्ते झाले. सांस्कृतिक कार्यक्रम दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून योगेश टोपे, कार्यकारी दंडाधिकारी तथा तहसीलदार VITA उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर समारोप कार्यक्रम दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे राष्ट्रीय सेवा योजना संचालक डॉक्टर तानाजी चौगुले हे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती उद्घाटन समारंभात प्रास्ताविक करत असताना प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांनी दिले. उद्घाटन समारंभात घानवड गावचे सरपंच प्रवीण हनुमंत रावताळे, उपसरपंच संजय कृष्णा रावताळे, गार्डी गावच्या सरपंच अर्चना अजित बाबर, उपसरपंच कुलदीप दिलीप बाबर तसेच सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य गार्डी घानवड व प्रतिष्ठित मान्यवर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवासी शिबिरात स्वयंसेवक ग्राम स्वच्छता, आरोग्य तपासणी शिबिर, जलसाक्षरता, प्लास्टिक निर्मूलन, महिला सबलीकरण व सक्षमीकरण, व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन, रस्ते दुरुस्ती, वृक्ष लागवड, गावाचे आर्थिक व सामाजिक सर्वेक्षण व पशुधन आरोग्य तपासणी करणार आहेत. तसेच दररोज गटचर्चा, व्याख्यानमाला, विविध गुणदर्शन स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम यांचेही आयोजन केलं असून गार्डी घानवड परिसरातील नागरिकांनी सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन व शिबिरामधील दिनचर्याविषयी माहिती कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रवीण बाबर यांनी दिले. या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रवीण बाबर, प्राध्यापक संकेत राठोड, राणी चव्हाण, संतोष कदम व समिती सदस्य डॉक्टर सुवर्ण पोळ, प्राध्यापिका कोमल धुमाळ, प्राध्यापिका स्वाती वाघमारे, प्राध्यापिका माधुरी मासाळ, प्राध्यापिका मोहसिन अत्तार, प्राध्यापक FI जमादार, प्राध्यापक सिद्धांत कुलकर्णी, प्राध्यापक अजय जाधव, प्राध्यापक अमोल पाटील, प्राध्यापक सरोजन पाटोळे, प्राध्यापक तुषार सूर्यवंशी व राष्ट्रीय सेवा योजनाचे 150हून अधिक स्वयंसेवक, उपप्राचार्य तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक उद्घाटन कार्यक्रमासाठी उपस्थित होते. उद्घाटन कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांनी केले व सूत्रसंचालन प्राध्यापिका रंजना बागल व कोमल धुमाळ यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे आभार कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रवीण बाबर यांनी मानले. Bureau report, 7 Star News.